महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष विजयकुमार कांबळे व सदस्य CL Thul यांनी दलित विवाहिता मृत्यू प्रकरणी वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील मोटेगाव येथील घटनास्थळाला भेट दिली. यावेळी त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून मृत महिलेच्या कुटुंबियांशी चर्चा करून घटनेविषयी सविस्तर माहिती घेतली. तसेच आजूबाजूच्या इतर नागरिकांशी चर्चा केली. या प्रकरणातील दोषीला कठोर शिक्षा होण्यासाठी आयोग प्रयत्न करेल असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मोठेगावला दलित महिला बलात्कार जलित हत्याकांडानं कलंक लावला. पाशवी कृत्य करणाऱ्या नराधमांना पोलिसांनी एक महिना अभय दिल्यानं पोलिसांची लक्तरे हे वेशीवर टांगण्याचं काम खुद्द तपास पोलीस अधिकाऱ्यांनी केलं असल्याचा आरोप मृत महिलेच्या पित्यानं केलाय.
मुलीवर अन्याय झाला, म्हणजे अन्याय म्हणजे असा की आमच्या मुलीला जाळपोळ केली. या गावातल्या 2, 5, 7 लोकांनी केला, पण या दोन लोकांनी बलात्कार करून या तिला जाळलं. जाळल्याच्या नंतर मी काय केलं, काय करणार कारण मी पोलीस स्टेशनला गेलो, पण माझी पोलीस स्टेशनने काही तक्रार तेवढी काही केली नाही. नंतर मी याच्या नीती वानखेडे याच्याकडे गेलो आणि त्याच्या संबंधी मी हे कार्यभार सगळा करून टाकला. मी
तुमची मागणी काय?
मागणी काय, आम्हाला फक्त त्या लोकांना फाशी पाहिजे.
मोठेगावला प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर बऱ्याच गोष्टींचा उलगडा झाला. बौद्ध लोकांवर सतत अन्याय होत असल्याची बाब महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष विजयकुमार कांबळे, सदस्य CL Thul यांच्या समोर आली.
घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत निंदाजनक अशी आहे. ज्या ज्या लोकांना माणूस असं म्हणताच येणार नाही की त्यांनी ज्या पाशवी रीतीने जी घटना केलेली आहे त्यांना तपासामध्ये जे काही कमतरता त्रुटी राहिल्या असतील त्या कशा भरून काढायच्या आणि ह्या लोकांना कडक शिक्षा, जशी ही तिला आग लावल्यामुळे तडफडत गेली तसेच जे खरे आरोपी असतील त्या आरोपींना देखील कुठल्याही प्रकारे यातून सुटता येणार नाही, याची आम्ही काळजी घेणार आहोत. त्या दृष्टिकोनातूनच जेव्हा मला हे कळल्यानंतर ताबडतोब मी इथे आलो. परवा मी कोल्हापूरला गेलो, आज इथे आलो आणि आम्ही सगळ्या रीतीने सर्वांगीण तपास जो कमतरता राहिल्या ते भरून काढून आरोपींना कडक शिक्षा होईल हीच आम्ही पाहणार आहोत. एवढंच नाही तर त्या संगीताचे जे वारस मुलं आहेत त्यांना सामाजिक न्याय विभागातर्फे ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे जे काही आर्थिक मदत द्यायची आहे ते आर्थिक मदत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा केली. त्यांना अन्नधान्याचीही आणि जो तिच्या ह्याच्याप्रमाणे जो कोणी वारस असेल त्याला नोकरीच्या बाबतीमध्येही काय करता येईल याचा आम्ही आयोगाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत.
रिसोड पोलीस स्टेशनला फिर्याद देण्याचा प्रयत्न केला असता तेथील ठाणेदारानं तक्रार दाखल करून घेण्यास नकार दिला. पीडिताला पुढील उपचारार्थ अकोला येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काही गाव पुढाऱ्यांच्या मदतीनं तक्रार दाखल करण्यात आली. तब्बल 5 दिवसांनी 12 फेब्रुवारीला पोलिसांनी रणजित देशमुख यांच्या विरोधात 307, 354 अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद केली. गंभीर गुन्हा असताना पोलिसांनी आरोपीला अटक केली नाही. एक महिना आरोपी उजळ माथ्यानं फिरत राहिला. पीडितेच्या वडिलांनी 6 नराधमानं बलात्कार केल्याची फिर्याद देण्याचा प्रयत्न केला असता पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांनी पीडितेलाच व्यभिचारी ठरवून पित्याचा अपमान केला. पीडितेच्या मृत्यूपूर्व जबानीत तफावत नोंदवल्या गेल्या. पीडितेला त्रास असह्य झाल्यानं तिला 5 मार्चला मोठेगावला आणण्यात आलं. भारिप बहुजन महासंघाचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी 15 मार्चला मोठेगावला भेट दिली. पीडितेचे आई वडील नातेवाईकांशी चर्चा करून त्यांचं सांत्वन केलं.
ही देण्याचा आपला असणारा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार. माझं एवढंच म्हणणं आहे की जेवढे साक्षीदार आहेत या सगळ्या साक्षीदाराने जे बघितले तेच सांगावं. मी अमुक ऐकले, मी तमुक ऐकले, तमुक असं केलं आहे, असं झालं आहे, असं बिलकुल हे नाही. त्यांनी जे बघितलेलं आहे तेवढंच फक्त त्यांनी पोलिसाला सांगावं, तर ते अधिक चांगलं त्याच्यातलं राहील. आणि जो कोणी गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला मग आपल्याला शिक्षा पर्यंत पोचवायला त्याला असणारं मदत त्या ठिकाणी असणारं होते. कुटुंबियांना सांत्वन आपण असणारं सगळेच या ठिकाणी अनेक वेळा आपण आला असेल, <coughs> पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेत. या सगळ्या ह्याच्यामध्ये कुटुंबाला मी जसं म्हणाल पण मदत आपण सगळेजण त्या ठिकाणी करू. आणि त्यांचं हे दुःखाचं ओझं जेवढ्या लवकरात लवकर कमी होईल तेवढं असताना आपण प्रयत्न करू त्या ठिकाणी. मी.
आंबेडकर यांनी आरोपींविरुद्ध कडक कारवाईची मागणी केली. भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष युसुफ पुंजाणी यांनी पीडित मृतक महिलेच्या 12 वर्षीय मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी उचलली. कारंजा नगर परिषदेचे नगराध्यक्ष शेषराव ढोके यांनी आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी दिला.
को जो ये घटना घड़ी मोटे गांव में, ये घटना का हम सबसे पहले तो निषेध करते हैं और इसके तरफ मैं भारिप बहुजन महासंघ का जिला अध्यक्ष होने की वजह से आज हमने मोटे गांव को भेंट दी है। हमको मालूम पड़ा कि ये घटना पर इतना, जैसा दलितों पर और गरीबों पर इतना अत्याचार होने के बाद भी अगर शासन आरोपियों पर अगर कड़क कार्रवाई नहीं करता तो मैं जिला अध्यक्ष होने के नाते और हमारे राष्ट्रीय अध्यक्ष बाला साहब की तरफ से मैं आप सब लोगों को आश्वासन देता हूं कि भारिप बहुजन महासंघ इसके खिलाफ कड़ा कड़ा आंदोलन छेड़ देगा महाराष्ट्र में।
प्रथम त्या घटनेचा भारिप बहुजन महासंघाच्या वतीने निषेध करतो आणि या कुटुंबावर आज अन्याय झाला त्या कुटुंबाचा पाठीशी भारिप बहुजन महासंघ खंबीरपणे उभे राहील. यापुढे म्हणजे यानंतर या प्रक्रियेला इथल्या पोलीस अधीक्षकांनी, इथल्या प्रशासनाने दखल घेतली नाही तर त्याविरुद्ध भारिप बहुजन महासंघ उग्र आंदोलन करेल व त्याच्यासाठी न्यायाची भूमिका जे जे घेता येईल, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी तातडीने सांगितलं त्या पद्धतीनं आता नवीनच या जिल्ह्यात तातडीनं आपण एक मोर्चाचं आयोजन करू, जोपर्यंत उर्वरित आरोपी व त्यांना फाशीची शिक्षा मागण्याचं काम आपण भारिप बहुजन महासंघ करणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी अतिशय निंदनीय आणि क्रूर घटना वाशिम जिल्ह्यातल्या मोठेगावमध्ये झालेली आहे. या घटनेमध्ये मृत संगीताताई मोरे हिच्यावर या गावातल्या जवळजवळ 7 लोकांनी सामूहिक बलात्कार केला, तिला जाळून मारलं आणि जाळून मारल्याच्या नंतर मधल्या काळामध्ये 1 महिन्यात ती मायमाऊली वाचली. मग त्यांनी सगळ्यात अगोदर इथल्या रिसोडच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तिला भरती केलं. तिथून त्यांना अकोल्याच्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी भरती करण्यात आलं. मात्र त्या मुलीने वारंवार सांगूनसुद्धा माझ्यावर बलात्कार झाला आहे, मला जाळून मारलं, पोलिसांनी त्या अनुषंगानं चौकशी केली नाही, किंबहुना त्या अनुषंगानं कुठलाही तपास केलेला नाही आहे. इतकंच काय, त्या मायमाऊलीचं साधं मेडिकल घेण्याचं करण्याचं सौजन्यसुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी दाखवलेलं नाही आहे. दरम्यानच्या काळात 1 महिन्यानंतर तिच्या वडिलांनी आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलं, झालेली सगळी हकीकत सांगितली. त्यांनी आम्हालाही झालेला सगळा प्रकार कथन केला. आम्ही बहुजन समाज पक्षाच्या वतीनं पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा परमादरणीय बहनकुमारी मायावतीजी, त्याचबरोबर पक्षाचे सन्माननीय प्रदेश अध्यक्ष आदरणीय विलासजी गरुड साहेब यांच्याशी वार्तालाप केला आणि त्यांनी मग सांगितलं की ह्या आपल्या समाजावर झालेला अन्याय आहे, याला वाचा फुटली पाहिजे. म्हणून आमची अशी मागणी आहे की या प्रकरणामध्ये केवळ आत्तापर्यंत एकच आरोपी अटक करण्यात आलेला आहे, 6 आरोपी आजही फरार आहेत, मोकाट फिरत आहेत. ते 6 आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे. त्याचबरोबर जवळजवळ 1 महिना तपास कार्यामध्ये दिरंगाई करणारे, जाणीवपूर्वक आरोपींना अभय प्रदान करणारे जे पोलीस अधिकारी आहेत, तपास अधिकारी आहेत, त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news, Washim.